बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून. लाडकी बहीण योजनेवरून विधान परिषदेत खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळालंय. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं नाही. अदिती तटकरे यांनी या संदर्भातली माहिती स्पष्ट केली आणि त्यानंतर यावरून खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळालं.
लोकसभेत जो फटका बसला त्याचा उतारा म्हणून योजना काढली, बहिणींच्यावर प्रेम म्हणून योजना काढली नव्हती, हे सिद्ध झालेलं आहे.
मंत्री महोदय,
त्यावेळी लाडकी असणारी बहीण आता का सावत्र वाटायला लागल्या असा प्रश्न. आणि पुढच्या वर्षभराचे गिरीश महाजनजी म्हणले तसं वर्षभराचे एक पंधराशे किंवा एकवीसशे रुपये ऍडव्हान्स दिले तर तुमचा जाहीर कोल्हापूरमध्ये मी सत्कार करतो.
येत्या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये किंवा अर्थसंकल्पामध्ये आपण एकवीसशे घोषित करू अशा पद्धतीचं कुठेही त्या ठिकाणी वक्तव्य हे केलेलं नाही. जाहीरनामा जाहीरनामा हा पाच वर्षासाठी असतो, या अर्थसंकल्पामध्ये एकवीसशे करणार अशा पद्धतीचं वक्तव्य हे कुठेही केलेलं नाही.
खाली खाली मंत्री महोदय, त्याला पण प्रश्न विचारा ना.